Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
राहुरी मतदारसंघात दहशत नेमकं कोणाची? माजी खासदार प्रसाद तनपुरे यांनी अण्णा बाचकर यांना दिली धमकी. माजी खासदार प्रसाद उर्फ बापूसाहेब तनपुरे यांनी शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रचारात सक्रिय असणारे राहुरी बाजार समितीचे उपसभापती अण्णासाहेब बाचकर यांना थेट धमकी दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार प्राजक्त तनपुरे यांचे ते वडील आहेत. धमकी दिल्या प्रकरणाची ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. काय आहे ते पाहूया.
हा, कुठपर्यंत आला तुझा प्रचार?
प्रचार आता चालू आहे.
काय म्हणतो कर्डिले? जय.
पक्ष संघटनेसोबत चालू आहे प्रचार.
कशाचा?
पक्ष संघटना, आता माझ्या संघटनेला पक्षाने सोबत घेतलं ना भाजपने.
बरं, चालते चालते चालते. तुझ्या याचा विचार करून ठेव पुढे भवितव्याचं, बरं का. एवढं सोपं नाही आता तनपुरेंच्या विरोधात जाणं, तर सांगून ठेवतो.
आता तुमच्या वैयक्तिक थोडं तुम्हाला विरोध केलाय.
नाही नाही, सांगून ठेवतो. आता नाही चालायचं. आता इथून पुढं कोणी काही केलं तर माफ करा, हे धोरण आता माझं नाही. आता मला काही मिळवायचं नाही आणि काही नाही, बरं का. पाहून घेणार मी आता कोण कोण आहे त्या ठिकाणी.
नाही, वैयक्तिक तुम्हाला थोडा विरोध आहे. आता माझ्या संघटनेसोबत
आता गेली संघटना खड्ड्यात. तुझी संघटना कर्डिले काय तुझ्या संघटनेच आहे का? हा,
वैयक्तिक
जवळचं कोण आहे? जवळचं कोण आहे? तो आहे का मी? उद्या काही झालं तर मग माझ्या दरवाज्यात तू. हा?
वैयक्तिक तुमचं आणि माझं वाद थोडा आहे काही.
नाही नाही, माझा तो वाद नाही, हे लक्षात ठेव. कर्डिले कोण? तू तुझी संघटना, त्या संघटनेने कर्डिले विजय करतो का तू? हा, तुला समजतं काय?
मी तुम्हाला थोडा विरोध केलाय.
एवढा मोठा माणूस, तुझे ते सगळे जे हुद्दे लावायचे म्हटलं ते एक पान पुरत नाही, इतकं तू मोठा. हा?
अहो, मी तुम्हाला थोडा विरोध केलाय, वैयक्तिक थोडा विरोध केलाय काही तुम्हाला?
समजायला पाहिजे.
तुमच्यावर काही पुढं
अजिबात विरोध नाही करायचा. बरं, तू तुझं पाहून ठेव, मग ते आम्ही पण मी लक्षात ठेवेल ना, मग तेव्हा पाहिलं मी माझी तुझी पक्ष संघटना आणि माझं मी पाहून घेईल.
आता मी तुमच्याबद्दल काय चूक केली मला सांगा ना तुम्ही.
हा. नाही नाही, चाप नाही, तू शांत बैस, बाकीची गडबड करायची नाही.
तुम्ही जेवढं जेवढं सांगितलं तेवढे तेवढे कामं मी केले.
तेवढंच करायचं, प्रचार करायचा प्राजुदाराचा, समजलं ना? हो, ठीक आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.